जय महाराष्ट्र शेतकरी बंधूंनो, काय बा शेती करताना केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. मी गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो IMP agritech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी बंधूंनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना या योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनातर्फे 7.5 HPपर्यंत क्षमतेच्या शेतकऱ्यांना कृषी पंपांना मोफत वीज देणार आहे. या योजनेचा GR तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहू शकता. तसेच या योजनेविषयी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी काय म्हटलं आहे ते आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
आपण निधी दिलाय, ज्यामध्ये आमची जी फ्लॅगशिप योजना आहे मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना, त्याच्याकरता 3500 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे.
म्हणजे शेतकरी बंधूंनो, नवीन सरकारने सुद्धा ही योजना कंटिन्यू केलेली आहे. म्हणून आपणा सर्वांना अशी विनंती आहे की कोणी जर वीज कर्मचारी आपणास बिलाची मागणी करत असेल तर हा व्हिडिओ त्यांना दाखवा व याही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेला GR त्यांना दाखवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.